नाही, सगळ्याची यादी करता लगेच होल्ड निघाले पाहिजे.
अहो, एका वेळेला एकाच माणसाचे काम करणार ना आता.
हा?
यादी करून देता ना.
तुम्ही यादी प्रोसेस करता ना, तुम्हाला घेता आम्ही.
यादी करून आम्ही देणार. एका अर्जावर होणार.
हा.
एकाचा अर्ज यादीवरती नाही करता येणार.
आजपर्यंत अर्ज येत आलेत ना, मग प्रत्येकाचे काऊन
कस्टमरने मला सांगा, प्रत्येकाचं
एक एक मिनिट, आम्हाला लेखी आश्वासन द्या, आम्ही उठता. लेखी आश्वासन द्या.
तुमचे एजीएम वगैरे असतील, कोणी त्यांना व्यवस्थेला बोलायला आपण त्याच्याकडे, पण त्यांना आपल्याला मदत करावं लागेल, कारण मुलगा गेल्यावर त्या व्यक्तीला काहीतरी प्रमाणात आपल्याला. आणि त्यांचं म्हणणं कसं आहे, आता लोकांविषयी कसं होऊन गेलंय, बँकेचं काम म्हणलं की सहा महिने आठ महिने होणारच नाही. ते कुठंतरी आपल्याला ते दूर करावं लागेल हे करून. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जे होल्ड.
आता काय करू सर, एक अर्ज तुम्ही म्हणताय ना.
थोडं असं सरका इकडे वा. की किसान योजनेचे पैसे उचलू द्या ना त्याला कोण? किसान योजनेचे जे दोन हजार करायचे त्याला तर होल्ड लावायचा अधिकार नाही ना. आता त्या बँकेचे मॅनेजरने यांनी नांदेडला फोन लावलं, त्यांना बोलले, खासदार साहेबाचे चिरंजीव होते आमच्या.
नायगाव येथे सर्व बँक नॅशनलाइज बँकांवर युवक काँग्रेसच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलेलं आहे.
अभि कुठं आहे?
हजारो शेतकऱ्यांचे खाते होल्ड करून बँक हे मुजोर प्रशासन गेंड्याच्या कातडीसारखं वागत आहे आणि आज रवींद्र पाटील चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष माणिक पाटील चव्हाण आणि बाकी शेतकरी सगळे मिळून बँकेला एक आम्ही विनंती केली की जे काही खाते होल्ड करून शेतकऱ्यांचे पैसे आज पेरणीचे दिवस आहेत, अनेकांना अडचणी आहेत, दवाखान्याच्या आहेत, त्यानंतर घरगुती अडचणी असल्यामुळं, शैक्षणिक अडचणी असल्यामुळं हे बँक मुजोर प्रशासन हे बँकेचं शेतकऱ्यांना भूलथापा देऊन त्यांना फिरवत आहे. तर हे सगळ्यांना खात्याचे होल्ड काढून सर्व शेतकऱ्यांना एक मदत व्हावी म्हणून युवक काँग्रेसच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळात बँकेनं जर अशाच चुका केल्या तर बँकेला कुलूप ठोकू असं युवक काँग्रेसच्या वतीनं त्यांना सांगण्यात आलेलं आहे आणि बँकेनं आश्वासन दिलेलं आहे की सर्वांनी ॲप्लिकेशन केल्याच्या नंतर खात्याचे होल्ड काढण्यात येतील आणि सर्व शेतकऱ्यांना त्याची मदत होईल.
नायगाव तालुका युवक काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीनं आणि नायगाव विधानसभेचे युवा नेते रवींद्र वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्याच्या अनेक बँकेच्या माध्यमातून अ, अडचणी होत्या, त्या अडचणी सोडवण्यासाठी आज एक युवक काँग्रेसच्या वतीनं अ, आम्ही एक आगळं वेगळं उपक्रम अ, राबवत आहोत. कोणी देवदर्शनासाठी तिरुपतीला नेत आहे, कोणी काशीला नेत आहे, तर आम्ही एक आगळं वेगळं दर्शन अ, बँकेचं असेल किंवा तहसीलचं असेल, या माध्यमातून एक शेतकऱ्याची सेवा झाली पाहिजे. शेतकऱ्याचे होल्ड खा जे शेतकऱ्याच्या खात्याला होल्ड लागलेला आहे तो होल्ड निघाला पाहिजे. शेतकऱ्याला जे गो गव्हर्मेंटचं अनुदान भेटत आहे ते अनुदान मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही नायगाव हैदराबाद बँक असेल, इंडिया बँक असेल, बी वाय बँक असेल, इथं सगळीकडे भेट दिलोत आणि निवेदन दिलोत. यावर आताच मॅनेजरांनी सांगितलं की येणाऱ्या अ, शेतकऱ्याला अडचणी येणार नाहीत असे आश्वासन आम्हाला भेटले आहेत. त्यामुळे आम्ही अ, आता पुढे निवेदन देणार आहोत. तरी युवक युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण यांच्या माध्यमातून आम्ही असेच आगळे वेगळे उपक्रम राबवू आणि आंदोलनं करू. जर शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर आम्ही युवक काँग्रेस ठामपणे त्यांच्या पाठीशी राहू, एवढंच सांगतो. आणि
झाडे एवढे तर माणसं.
अहो, तुम्ही हेच जर प्रेमानं बोलले.
थांबा थांबा की.
प्रेसवाले आहेत मॅडम, टीव्ही नाईनला द्यायचं आहे. अडचणी नायगावच्या बँकेत.